या अगोदर ना मंडळी मी लसूण मेथी शेअर केलेली होती. बऱ्याचशा लोकांना ती भाजी खूप आवडली आणि खरंच भाजी म्हणाल तर अगदी टेस्टी बनवून तयार होते बरं का लसूणी मेथीची. बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं होतं की ताई चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला होत असं आहे, पण भाजी टेस्टी होते आणि कधीतरी अशा प्रकारची वेगळी भाजी बनवायला काय हरकत आहे. बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं होतं की ताई साधी सिंपल भाजी देखील खूप टेस्टी लागते. हां, अशी ही भाजी मी नेहमीच बनवते, कारण माझी आजी ही भाजी नेहमी बनवायचे आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी ही भाजी मी नेहमी बनवत असते. कढईमध्ये तेल घ्यायचं, खूप सारा ठेसून घेतलेला लसूण घालायचा, हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे, भाजी घालायची, चवीकरता मीठ घालायचं आणि ही भाजी ओपनली छान अशी फ्राय करून घ्यायची. अगदी टेस्टी भाजी बनवून तयार होते. भाजीला रंग पण छान येतो आणि चवीला पण ही भाजी अतिशय टेस्टी लागते. तर ही साधी सोपी भाजी देखील चवीला छानच लागते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक.